द्यावी. हॅलो, इथे जमलेल्या माझ्या सर्व मित्रांनो आणि त्यांच्या बंधू भगिनींनो, इकडे लक्ष द्या. आता पुढचा आवाज. होठों पे तेरे कभी प्यास आती नहीं, ऐसा लगे जैसे कि तू हंस के जहर कोई पिए जाए शाम मस्तानी. गीता नाच रे मोरा या गाण्यावर डान्स करून दाखवणार आहे. नाच रे मोरा.
हा get together पार पाडण्यासाठी विशालने खूप प्रयत्न केलेत. विशाल, प्रशांत, अमोल तर अजून आलेला नाहीये, सोनल आहे.
शेवट शैलीने चांगला आपल्याला. धन्यवाद.
तेरा ही दर्द
चीर के देखे दिल मेरा तो, चीर के देखे दिल मेरा तो, तेरा ही नाम लिखा रखा है, तेरा ही नाम लिखा रखा है. इस दुनिया में दीवानों ने इस दर्द का नाम दवा रखा है, दर्द और इस दिल में प्यार का.
आता गंमत आहे पोळी. दोन आहे. आमच्या शैलीने एकाला तीन सांगितलं, तो चार सांगितलं.
आदलं घर मधलं घर, मधल्या घरावर खाट. आदलं घर मधलं घर, मधल्या घरात खाट, खाटावर गादी, गादीवर उशी. सोमनाथराव आहेत कराडात कशी, हाक मारू कशी?
जराशी सोडून जंजिरी देना सखे ग साजनी ये ना, ये ना. अरे कोणीतरी गाणं म्हणायला म्हणून मला घसा सुटला.
अरे त्यातलं गाणं आठव, त्यातलं एखादा डान्स स्टेप आठव.
कर कर की पहिली ऍक्शन कर की.
थांबव.
आपल्याला ओळखायचंय नीट. गीता व्यवस्थित व्यवस्थित, हा लगेच.
ऍक्शन आहे का?
पण सांगा पहिले पहिले काय हिंदी इंग्लिश काय?
नऊ अक्षरी, नऊ अक्षरी नाव आहे.
हिंदी.
हे बघ, तसं नसतं आमचं ठरलंय.
काय हिंदी पाहिजे?
असं इंग्लिश, असं मराठी आणि असं गावठी.
हिंदी, हिंदी, हिंदी कसं?
बरं हिंदी, हिंदी काय?
बरं, हिंदी घ्या. चल
हिंदी ए तोंड तोंड.
जसे
हे काय टायटॅनिक डायरेक्ट.
आम्हाला काय
चल तिकडे सांग. या की पुढं. पुढे पुढे पुढे. बरोबर आहे, बरोबर आहे. जमतंय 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 जमतंय.
बरोबर आहे.
शेवट असं कर, शेवट असं कर.
किती सोपं आहे, एक सगळ्यात भारी ऍक्शन केली ही.
काय कशाला यायचं?
जवळपास येते.
नाही.
हिंदी हा.
ए मुलीसाठी, मुली
मुलींनी सांगायचं.
नाही नाही, त्याला असं झालं असतं. पुढे ये ना तू.
अगं पुढे ये.
अगं असं कर की, असं कर की म्हणजे कळलं.
जवळपास आहे त्याच्या. आता कर. नाही काय जवळपास आहे त्याच्या. नाही.
नऊ अक्षरी नाव आहे, नऊ अक्षरी.
ए नको सांगू तसं.
नऊ अक्षरी नाव. असू दे, जाऊ दे. अरे पन्नास टक्के आरक्षण आहे ना.
अगं असं असतं, खेकडा असतो दिल्ला.
Second word, sorry second word
बरं सांग सांग सांग. नाही.
आणि थर्ड थर्ड वर्ड.
येडपाट येडपाट.
किती सोपं आहे राव, आता अवघड आहे बाबा.
शाईला सांग तू.
शाळेत तू सांग.
काय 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 बोलला काय बोलला?
विषय संपला.
आवारा पागल दिवाना.
शैले जबरदस्त औषध घेतलंय शैलेने आज.
आम्ही असं करतो, आम्ही सगळे बाजूला बस. विशाल भाऊ इथे आलेले आहेत.
मिळून खाऊ.
ऐका, नाव सांगतो.
हे असलं कसलं मला असं बोलायला पण येणार नाही ते. एवढं अवघड नाव सांगितलं बाई, एवढं अवघड मला असं पण बोलायला येणार नाही ते.
आता पिक्चर आहे का तो? पिक्चर आहे का तो? आहे पिक्चर.
बरं सांगतो मी.
बस सांग तुझं.
इंग्लिश नाव आहे, इंग्लिश इंग्लिश.
इंग्लिश.
शिंगटे गुरुजी, शिंगटे गुरुजी.
हा साऊथ.
असू दे.
हा असू दे, असू दे, साऊथ. बस एक नंबर. काय?
त्याचं घे, त्याचं घे. संत्रा म्हणतोय.
डोळ्यातनं पाणी.
नाव आता की असलं अवघड मला डायरेक्ट बोलायला यायचं नाही. आता इंग्लिश बोललो की इंग्लिश असं केलं की इंग्लिश म्हणायचं, आणि असं केलं की देशी म्हणायचं. आणि असं केलं की हातभट्टी म्हणायचं. एक्सप्रेशन घे, एक्सप्रेशन घे, एक्सप्रेशन घे. सगळे ब्रँड माहिती आहे.
तर आपलं आता इंग्लिश आहे. पिक्चरचं नाव आहे.
हा, म्हणून सांगितलं लवकर जवळ आहे म्हणून.
ते डोस्याचं मस्त बनवलेलं आहे.
काय बोललास माहितीये? मेकअपचं काहीतरी ना बोललास माहितीये? लिपस्टिकचं बोलला असेल काहीतरी, बोलला असेल.
नाही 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 अगं नाही नाही काय नाही काय नाही.
काय बोलला सांग सोनल? बिलकुल नाही, मी गोरी ऑलरेडी. काय वाटतंय सांग मेकअप मध्ये?
मस्त है ना?
अरे उभा व्हिडिओ होता, तो आडवा गेला.
हमने चॉइस किया है, हमने ये हमनी चॉइस है.
काय वाटतंय मेकअप जास्त कुठे जास्त वाटतंय सांग.
कुठे जास्त वाटतं बोल, आता फेकून मारेल तुला एक किलोच्या किलो.
सांग ना.
कोणी कोणी डाय केली आज? दीपक, दीपक बघ. कोणी कोणी डाय केली आज?
रमैया वस्तावैया रमैया वस्तावैया, हमने दिल तुझको दिया, हमने दिल तुझको दिया.
अजून अजून सॅमसंग.
मार त्याला. कृष्णा, फुलं इकडे कर, लागत नाही आम्हाला.
कुठं सॅमसंग वाले?
S R.
कोण?
ए, टाळ्या! शेवट शैलीने चांगला आपल्याला देवा आहे. हारली हारली. ये तेरे हाथों की अंगूठी प्रेम की पहली निशानी बनेगी, एक ना एक दिन ये कहानी बनेगी, तू मेरे सपनों की रानी बनेगी. गीतासाठी
ए, लात मारू नको.
एक रूठी हुई तकदीर कोई.
ग्रुप कर सगळं, ग्रुप कर सोड. ओळकर.
सांगा सांगा पटकन बोला की नाव, पिक्चरचं नाव बोला. अरे इकडे या. मगापासून एक होता, आता तीन झाले.
चपात्या करतो.
बाकी त्यांची केअरिंग. आग लागली याच्या सांगण्याला. आता पिक्चरचं नाव सांगतो, चपल्या करा सगळ्यांनी. एक डाव कुठाचा.
बोल बोल, काय पण
एक नंबर सांगितले, एक नंबर.
नाही जमणार ते.
जमणार नाही, काय नाही जमणार.
जसं येईल तसं. कोण आहे? ये इकडे.
भाऊ
भाऊ बसतोय का? सांगतो, चपल्या करा सगळ्यांनी. एक डाव कुठाचा. याचं सांगणं काय माहिती का?
एक.
मला एवढंच येतंय. मला बाकी काय नाही.
पाच, चार, तीन, दोन, एक.
अगं अगं राणी, असं तरी करायचं.
पिक्चरचं नाव आहे का?
Secret superstar.
आणि दिल बस. नाही नाही, अरे किती सोपं आहे काय राव. अरे आठवा जरा त्या लाईन, त्या लाईनचे पिक्चर.
हम दिल दे चुके सनम.
हा, फर्स्ट वर्ड सांगितलं तुम्ही.
अगं पुढचं कर की, एवढ्यावर अडकलंय का? इकडे बघ, इकडे बघ.
मला घेऊन
अरे हिनं सांगितलं होतं ना.
मला घेऊन.
अरे हिनं सांगितलं होतं ना. परत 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 परत. नाही नाही, तू जोपर्यंत सांगत नाही ना तोपर्यंत.
ये इकडे बघा.
अरे
ये इकडे. अरे इकडे बघा. तोंड नाही, तोंड नाही, तोंड बोलायचं नाही.
नाही बोलायचं नाही.
एवढं सोपं का नाव काय त्यांना सांगायचं नाही का?
लेडीज फर्स्ट.
हा? असं करायचं हा? नाही, असं मराठी, हा, मराठी. बस बस बस, एवढं सोपं आहे. आणि ती पोरगी पहिल्यापासूनच हुशार आहे आपल्या शाळेत असल्यापासून, एवढं लक्षात ठेवा. मुलीचे मामा कुठे पिऊन पडले असतील तर स्टेजच्या पाठीमागे येण्याची कृपा करावी. ऐका, पिक्चरचं नाव सांगितलेलं आहे ज्ञानेश्वर खाटमोडे, आडनावात दहशत. अश्लील आडनाव आहे, असू द्या.
आहेस. जो भेटल ना तू म्हणतो, ए शैला थांब, म्हणलो काय एक डाव भूताचा धंदा करा, अरे मला निघा ना.
आणि असं केलं की हातभट्टी म्हणा. सगळे ब्रँड माहिती आहे.
लिखे जो ख्वाब तेरे दिल में, कहीं ये जुल्फ लहराई, लिखे जो खत तुझे जो तेरी याद में हजारों रंग के गए.
पडशील खाली.
Silent silent.
Last घे त्याला.
पॉज कर, शेवटच्या याला पॉज कर, पॉज कर, थांब, पॉज कर.
लास्टला अन्वेषला घे खाली. पॉज करा.
आज जो get-together झाला तो जगातला सगळ्यात सुंदर आणि एकदम उत्साही get-together झाला आणि आपल्या सर्व मेंबर्सनी खूप छान एन्जॉय केला.
फिरवायचंय का?
त्याबद्दल मला सर्वांचं अभिनंदन करावंसं वाटतंय, आभार मानावेसे वाटतात की माझा कोणी राग नाही मानला आणि त्या कार्यक्रमाला जाताना मला माझं मन भरून येतंय, पण आता जायला लागणार आहे.
नको.
आणि पुढच्या वर्षी
तर तर दिल्या घरी सुखी राहा, माहेरी आली भेटत राहा, अशा तत्वावर आपण सगळे पुढच्या वर्षी भेटूया.
आणि पुढच्या वर्षी हा get-together अजून छान होण्यासाठी आपण अजून सगळ्यांनी प्रयत्न करूयात, मिळून प्रयत्न करूयात.
टाळ्या. अजून छान. आणि महत्वाचं रिप्लाय देत जावा, नाही तर मी नवीन बूट घेतलेलाच आहे. सर्व मेंबर्सला मी व्यवस्थित प्रसाद देऊ शकतो पुढच्या वेळेस. आणि आणि हा सगळा get-together खरा मी जरी पिक्चरमध्ये दिसत असलो तरी प्रशांत आणि अमोल यांनी केलेला आहे, खरंच आहे.
हो, ऍक्च्युली तिघांनी, प्रशांत, अमोल आणि विशाल.
तिघांनी नाही, ती माझं आणि ह्यात सोनल, गीता, सुवर्णा ह्या मुली जरी दिसत नसल्या तरी त्यांनी खूप प्रयत्न केलेले आहेत.
राणी.
राणी तर ग्रेटच आहे.
राणी, सगळ्याच मुली, सगळ्याच मुली.
राणीचा राणीचं बोलायचंच नाही कारण राणी अप्रतिम आहे, तिचं नाव न घेता.
आणि कुणाचं नाव राहिलं असेल तर हे नको, कुणाचं नाव राहिलं असेल.
हा, आणि मी एवढं थापा मारून गप्प बसतो.
कुठे कधी हरवले कसे कोण जाणे, चोचितले त्यांच्या गाणे. नभाच्या मनाला पडे घोर आता, उखाणे कसे सोडवावे. कसे वागळे कळ्यांचे फुलांशी कळेना, कधी वाढले हे दुरावे कळेना जुरे बाग आता सुनी सुनी सारी. का कळेनाशी हरवली पाखरे, हरवली पाखरे, हरवली हरवली पाखरे. का कळेनाशी हरवली पाखरे, हरवली पाखरे, हरवली हरवली पाखरे. ती अवखळ वेळी किलबिल सारी.